चला तर मग आज एका खूप मोठ्या प्रश्नावर बोलूया, जो आपल्यापैकी बऱ्याच जणांना पडतो. तो म्हणजे सैतान आपल्याला मोहात का पाडतो? काय मिळते त्याला यातून?
आपलं आयुष्य नाही का परीक्षा आणि मोहांनी अक्षरशः भरलेलं आहे. पण का? या परीक्षा का गरजेच्या आहेत? तर यामागचं कारण असं आहे की काही गोष्टी ज्या लपलेल्या असतात, ज्या आपल्याला किंवा इतरांना कळत नाहीत, त्या ह्या परीक्षांमधूनच समोर येतात.
याच प्रश्नाच्या मुळाशी जाण्यासाठी आपल्याला संत थॉमस ॲक्विनास काय म्हणतात हे बघावं लागेल. त्यांच्या मते या मोहामागे एक खूप मोठा आणि बरं का एक विशिष्ट हेतू आहे.
आणि अक्विनास जे सांगतात ते ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. ते म्हणतात की मोहाचा किंवा परीक्षेचा तात्काळ उद्देश काय असतो माहितीये? ज्ञान मिळवणं. हो, म्हणजे सैतान जेव्हा आपल्याला मोहात पाडतो तेव्हा त्याचा उद्देश फक्त आपल्याला पापात ढकलणं नसतो, तर त्याला असं काहीतरी जाणून घ्यायचं असतं जे त्याला आधीपासून माहीत नाही.
हे ऐकल्यावर साहजिकच प्रश्न पडतो नाही का, की एवढ्या शक्तिशाली सैतानाला आपल्यासारख्या सामान्य माणसांकडून अशी कोणती माहिती हवी आहे? तो नक्की काय शोधतोय?
बरं, तो काय शोधतोय हे समजून घेण्याआधी आपण हे बघूया की त्याला आपल्याबद्दल काय आधीच माहीत आहे.
त्याला हे चांगलंच माहीत आहे की मानवी स्वभाव हा कमकुवत आहे, पतित आहे, कारण शेवटी त्याच्याच मोहामुळे आपले पहिले पालक पापात पडले होते. त्याला हेही माहीत आहे की आपल्या सगळ्यांमध्ये अभिमान, क्रोध, मत्सर यांसारख्या सात मुख्य पापांची बीजे आहेत. त्यामुळे आपल्या या दुर्बलता किंवा पापी प्रवृत्ती तपासण्याची त्याला काहीही गरज नाही. त्याला हे पक्कं माहीत आहे.
आणि आता एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट. आपल्याला काय वाटतं की आपण पापी सुखांमध्ये रमलेलं पाहून सैतानाला खूप आनंद होत असेल, बरोबर? पण नाही, उलट त्याला त्याचा राग येतो, त्याला चीड येते. का? कारण कोणतंही सुख, अगदी पापी सुखसुद्धा मुळात देवाकडूनच येतं आणि देवाची कोणतीही गोष्ट त्याला सहन होत नाही.
ओके, तर मग त्याला आपल्या सगळ्या कमजोरी माहीत आहेत. मग असं काय आहे जे त्याला माहीत नाहीये? अशी कोणती गोष्ट आहे जी तो इतक्या हताशपणे शोधतोय?
इथेच खरा मुद्दा आहे. सैतान काय पाहू शकतो? तो आपल्या बाह्यकृती पाहू शकतो, आपल्या मनातल्या कल्पना, आपल्या भावना, हे सगळं तो बघू शकतो. पण तो काय पाहू शकत नाही, तर तो आपल्या आत्म्याची खरी स्थिती पाहू शकत नाही. म्हणजे आपला आत्मा देवाच्या कृपेत आहे की नाही हे त्याला कधीच कळू शकत नाही. आपल्या इच्छेची खरी स्थिती आणि आपला आत्मा नक्कीच हरवलाय की वाचलाय हे त्याच्या ज्ञानाच्या पलीकडचं आहे.
आणि हेच अज्ञान त्याला हताश करतं. त्याला माहीत आहे की त्याचा वेळ कमी आहे, म्हणून अंतिम न्यायाच्या दिवसाआधी त्याला शक्य तितक्या जास्त लोकांना आपल्यासोबत नरकात ओढायचा आहे आणि त्यासाठी तो अक्षरशः वेडापिसा झाला आहे.
ही जी त्याची निराशा आहे ना, ती मोहाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकते. आपण मोहाला सैतानाचं सामर्थ्य समजतो, पण खरं तर ते त्याच्या सामर्थ्याचं नाही, तर त्याच्या दुर्बलतेचं लक्षण आहे.
विचार करा, तो एखादा हताश गरजू माणसासारखा आहे जो सतत पुष्टी शोधत असतो. त्याला खात्री हवी असते, पण त्याला ती कधीच मिळत नाही. तो सतत पुरावा शोधत राहतो की ज्याची त्याला आशा आहे ते खरं होईल.
म्हणून ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला मोह होतो तेव्हा ते आपल्या दुर्बलतेचं प्रदर्शन नाहीये. उलट ते सैतानाच्या स्वतःच्या खोल असुरक्षितेचं, त्याच्या अनिश्चिततेचं आणि त्याच्या अज्ञानाचं प्रदर्शन आहे.
बरं, मग जर मोह हे सैतानाच्या दुर्बळतेचं लक्षण आहे, तर मग आपण त्याला प्रतिसाद कसा द्यायचा? ही गोष्ट समजल्यावर आपल्या प्रतिसादात काय बदल व्हायला हवा?
उत्तर आपल्या इच्छाशक्तीत नाही, तर श्रद्धेमध्ये आहे. सगळ्यात आधी हे ओळखा की हा मोह फक्त आपल्याबद्दल नाहीये, यामागे सैतानाची हताशा आहे. दुसरी गोष्ट, देवाच्या सामर्थ्यावर आणि दयेवर सतत विश्वास ठेवा. आणि समजा आपण अपयशी ठरलो, आपण मोहात पडलो, तरीही क्षमेसाठी देवाकडे वळा, एक चांगला कुमसार करा आणि पुन्हा नव्याने सुरुवात करा. कितीही वेळा करावं लागलं तरी चालेल.
आणि हीच पद्धत आपल्याला स्वतः प्रभू येशूने दाखवली आहे. जेव्हा सैतानाने त्यांना मोहात पाडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी त्याला कोणतीही माहिती दिली नाही. त्यांनी त्याला ती खात्री मिळूच दिली नाही जी तो आतुरतेने शोधत होता.
कारण विचार करा, जर प्रभू येशू त्या मोहांना बळी पडले असते तर सैतानाला काय कळलं असतं? त्याला कळलं असतं की हा फक्त एक सामान्य माणूस आहे, प्रभू नाही. पण त्यांच्या प्रतिकारामुळे सैतानाच्या हाती काहीच लागलं नाही. तो असमाधानी राहिला आणि त्याला तिथून जावं लागलं.
म्हणून आपणही हाच विश्वास बाळगला पाहिजे. आपण स्वतःला सांगायला हवं की मी ख्रिस्ताचा आहे, ज्याला स्वतःला मोहात पाडण्यात आलं होतं, आणि ख्रिस्ताला माझी नियती माहीत आहे. तो मला अनंत जीवनासाठी बोलावतो. म्हणून मी या मोहाला घाबरणार नाही, तर माझ्या धैर्यासाठी पूर्णपणे त्याच्यावर विश्वास ठेवेन. तर पुढच्या वेळी जेव्हा मोहाचा सामना होईल तेव्हा घाबरू नका. लक्षात ठेवा, ते तुमच्या दुर्बलतेचं नाही, तर तुमच्या शत्रूच्या हताशेचं लक्षण आहे. आणि हीच संधी आहे आपला विश्वास आणखी मजबूत करण्याची.